मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत राज्य शासन देणार तीन हजार रुपये, कोण आहेत यासाठी पात्र, सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णय म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना होय. याच पद्धतीची केंद्र शासनाची राष्ट्रीय वयोश्री योजना आहे, परंतु ती ठराविक जिल्ह्यांमध्ये राबविली जाते. मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबविली जाणार आहे. योजनेसंदर्भात थोडक्यात माहिती पहा मित्रांनो. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागात ही वयोश्री योजना राबविली जाणार असून ग्रामीण भागांसाठी जिल्हाधिकारी व शहरी भागांसाठी आयुक्त यांच्या मार्फत योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. ज्या पासष्ट वर्षावरील नागरिकांचे दोन लाख वार्षिक उत्पन्न आहे त्यांना या वयोश्री योजनेचा लाभ मिळणार आहे. जसे जसे वय होते तसे तसे त्या व्यक्तीस विविध व्याधी जडतात. अपंगत्व येणे, शरीरामध्ये अशक्तपणा निर्माण होणे अशा जर व्याधी ज्येष्ठ नागरिकांना लागल्या तर त्यांचे निराकरण करण्यासाठी पैसा नसतो. आवश्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांचे मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण सुद्धा या योजनेतून देण्यात येणार आहे. योजनेसाठी ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण केले जाणार आहे. पहा मित्रांनो, जे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आहेत अशा नागरिकांचे शासनाच्या वतीने सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांची तपासणी सुद्धा करण्यात येईल. ही सर्व प्रक्रिया पार पडल्यानंतर जे नागरिक या योजनेसाठी पात्र असतील अशा पात्र ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये एक रकमी थेट लाभ लाभार्थींच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत किती लाभ मिळणार आहे पहा मित्रांनो. पात्र लाभार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. वयोश्री योजनेची पात्रता काय आहे तेही लक्षात घ्या मित्रांनो. ज्या व्यक्तीचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल आणि त्याचे वार्षिक उत्पन्न हे दोन लाख रुपये असेल अशा व्यक्तींना मुख्यमंत्री योजनेचा लाभ मिळणार आहे. तुमचे नातेवाईक किंवा घरातील कोणी पात्र व्यक्ती असेल तर त्यांना या योजनेचा लाभ जरूर मिळवून द्या. त्याकरता हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याबद्दलची माहिती मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.